ऐतिहासिक पन्हाळगडावर छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या अनेक वास्तू आहेत. त्यापैकीच एक म्हणजे सज्जाकोठी. या वास्तूला ऐतिहासिक वारसा आहे, त्यामुळे सज्जाकोठी पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात जातात. मात्र त्या वास्तूच्या काही अंतरावर लावलेल्या चुकीच्या दिशादर्शक फलकामुळे पर्यटक भरकटत असून त्यांचा मोठा गोंधळ उडतोय. त्यामुळे या ठिकाणी अचूक दिशा दाखवणारा फलक लावावा अशी मागणी होतीये. ऐतिहासिक पन्हाळगडावरील छत्रपती शिवरायांच्या मंदिरापासून काही अंतरावर सज्जा कोठी ही ऐतिहासिक वास्तू आहे. या वास्तूचा वापर छत्रपती शिवरायांनी वेळोवेळी केला असल्याच्या इतिहासात अनेक नोंदी आहेत. स्वातंत्र्य दिनी आणि प्रजासत्ताक दिनी या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हस्ते तिरंगा ध्वज आजही फडकवला जातो. दुमजली दगडी चिरेबंद मजबूत बांधकाम असलेली ही वास्तू शेकडो वर्षानंतरही आज जशीच्या तशी आहे. पन्हाळ्याच्या पूर्व बाजूचा अथांग परिसर पाहण्यासाठी पर्यटक इथं मोठी गर्दी करतात. छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजीराजे यांची शेवटची भेट या ठिकाणी झाल्याचं देखील सांगण्यात येतं. त्यामुळं हे ठिकाण पाहण्यासाठी पर्यटकांची नियमित गर्दी असते. मात्र हे ठिकाण दर्शवणाऱ्या फलकावर चुकीचा बाण दर्शवल्यानं पर्यटक थेट वारे बुरुजाकडे जात असल्यानं पर्यटकांची दिशाभूल होतीये. त्यामुळं फलकावर दाखवण्यात आलेला चुकीच्या दिशेचा बाण तातडीनं काढावा अशी मागणी पर्यटकांमधून होतीये.
आम्ही सज्जाकोटीला जाणार होतो, त्यावेळी फलक हा सज्जाकोटी दुसऱ्या ठिकाणी दाखवला आला आहे. हा सज्जाकोटी फलक ज्या ठिकाणी सज्जाकोट आहे त्या ठिकाणी दाखवला तर बरं होईल, सर्वांना बघता येईल, हे करता येईल. त्यासाठी काय तर या बोर्डची दिशा या साईडला झाली तर बरे होईल.